महाराष्ट्रातील शेतकरी चळवळीवर हा प्रश्न विचारलेला आहे गट ब आणि गट क च्या पूर्वपरीक्षेमध्ये. तर आयोगाने हा प्रश्न थोडा युनिक प्रश्न विचारलेला आहे. तर इसवी सन 1875 मधील शेतकऱ्यांचे उठाव कोणत्या भागामध्ये झाले होते असा प्रश्न विचारण्यात आला आहे. अगोदर प्रश्न कसे विचारले जायचे, कधी सुरुवात झाली, कुठं शेवट झाला याच्यावर विचारला जायचा. तर हा प्रश्नातले जर ऑप्शन तुम्ही बघितले तर एलिमिनेट करू शकता. तर आपल्या पुस्तकामधील 304 पेज नंबरवर मी सर्व गावे जिथं उठाव झाले ते दिलेले आहेत. तर पहिला ऑप्शन जर बघितलं भीमडी शिरूर, तर आपल्या पुस्तकामध्ये भीमथडी आणि शिरूर हे ऑप्शन दिलेलं आहे. दुसरं जर ऑप्शन ब बघितलं इंदापूर हवेली, तर इंदापूर हवेली हे पण ऑप्शन दिलेलं आहे. आणि चौथा ऑप्शन बघितलं श्रीगोंदा कर्जत सोलापूर, हे सुद्धा ऑप्शन आपण सोलापूर, श्रीगोंदा, कर्जत हे दिलेले आहेत. तर याच्यानुसार तुम्ही उत्तरापर्यंत जाऊ शकता. अ ब ड हे उत्तर बरोबर आहे.